नमस्कार मित्रांनो, राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम 2013 प्राधान्य कुटुंब योजनेचे पात्र लाभार्थ्यांसाठी जे काही निश्चित केलेले निकष आहेत त्यात आता बदल करून नव्याने निकष तयार केले जाणार आहेत आणि त्यासाठी महाराष्ट्र शासनाकडून एक समिती गठीत करण्यात आली आहे आणि त्या संदर्भात महाराष्ट्र शासनाचा जो GR आहे तो आलेला आहे. नक्की काय GR आहे ते सर्वात पहिल्यांदा बघूयात. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम 2013 प्राधान्य कुटुंब योजनेचे पात्र लाभार्थ्यांसाठी निश्चित केलेल्या निकषामध्ये बदल करण्याची बाब तपासण्याकरता समिती स्थापन करण्याबाबतचा दिनांक 29 एप्रिल 2024 रोजी निर्गमित झालेला शासन निर्णय आहे. आता शासन निर्णय काय आहे ते बघा. शासन निर्णय दिनांक 17/12/2013 नुसार राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम 2013 अंतर्गत लाभार्थ्यांची निवड करण्यासाठी निकष ठरविताना लक्ष्य निर्धारित सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत लाभ घेत असलेल्या लाभार्थ्यापैकी ज्या लाभार्थ्यांनी सन 2011मध्ये विहित नमुन्यामध्ये वार्षिक कौटुंबिक उत्पन्न नमूद केले आहे त्या उत्पन्नानुसार शहरी भागात कमाल रुपये 59,000पर्यंत वार्षिक कौटुंबिक उत्पन्न असणाऱ्या लाभार्थ्यांचा पात्र लाभार्थी म्हणून व ग्रामीण भागात कमाल 44,000पर्यंत वार्षिक कौटुंबिक उत्पन्न असणाऱ्या लाभार्थ्यांचा प्राधान्य कुटुंब योजनेत पात्र लाभार्थी म्हणून समावेश करण्याबाबत निर्णय घेण्यात आला आहे. सदर शासन निर्णयाच्या अनुषंगाने केंद्र शासनाकडून प्राप्त होणाऱ्या धान्यापैकी काही धान्य शिल्लक राहते. केंद्र शासनाकडून प्राप्त अन्नधान्य 100% खर्ची पडेल याबाबत दिनांक 17/12/2013 रोजीच्या शासन निर्णयान्वये निर्धारित करण्यात आलेल्या प्राधान्य कुटुंब योजनेच्या ग्रामीण व शहरी लाभार्थ्यांच्या वार्षिक उत्पन्नाच्या मर्यादेचे निकष तपासणे हा शासनाचा हेतू आहे. त्या अनुषंगाने इतर राज्यातील प्राधान्य योजनेचे निकष तसेच सामाजिक निकष याबाबत परिपूर्ण अभ्यास करून प्राधान्य कुटुंब योजनेच्या ग्रामीण व शहरी लाभार्थ्यांसाठी सुधारित निकष निश्चित करण्याची बाब तपासण्याकरता समितीची स्थापन करण्यात येत आहे. सदर समितीची रचना खालीलप्रमाणे असणार आहे. नियंत्रक शिधा वाटप व संचालक नागरी पुरवठा मुंबई हे अध्यक्ष असणार आहेत आणि त्यांचे चार खालीलप्रमाणे सदस्य असणार आहेत. समितीची कार्यकक्षा कशी असणार आहे ते बघा. इतर राज्यातील प्राधान्य योजनेचे निकष तसेच सामाजिक निकष याबाबत परिपूर्ण अभ्यास करावा. त्या अनुषंगाने प्राधान्य कुटुंब योजनेच्या ग्रामीण व शहरी लाभार्थ्यांसाठीच्या योजनेच्या निकषामध्ये काय बदल करणे उचित राहील याबाबत उपाययोजना सुचवून सुधारित निकष निश्चित करावे. या समितीच्या बैठका नियमित घेण्यात याव्यात व प्राधान्य कुटुंब योजनेच्या ग्रामीण व शहरी लाभार्थ्यांसाठी सुधारित निकष निश्चित काय असावेत ही बाब तपासावी व त्याबाबतचा अहवाल शासनास 2 महिन्याच्या आत सादर करावा. मित्रांनो, सदर शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून.